शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यांमधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे तेरा हजार तीनशे चौतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे एक हजार दोनशे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे अमरावती फळभाजीपाला. आवक आहे तीनशे नऊ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे दहा हजार आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे तेवीस, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.